परवानगी देत नाही आणि दहशतीमुळं आम्हाला किमान पंधराशे मत पोल झाल्याशिवाय आमची छाननी त्या ठिकाणी होत नाही आणि लोक महिला या मतदानाला यायला तयार होत नाहीत म्हणून आम्ही या ठिकाणी दुसरे मार्ग अवलंबणार आहोत ही लढाई आम्ही सोडणार नाही यापुढेही वेगवेगळ्या पद्धतीनं न्यायालयानं ही लढाई लढली जाईल आणि त्या ठिकाणी गावकऱ्यावरती जो होणार गावकऱ्यांनी जे जेही पद्धतीने त्यांचा रोष व्यक्त केला त्यांनी गेली आठ दिवस तयारी केली सगळ्या प्रकारचं या ठिकाणी खर्च दोन तीन लाख रुपयाचा खर्च केला मंडप घातला त्यांनी पेट्या साहित्य सगळं सा। या ठिकाणी जमा केलेलं होतं आणि मीडियाचे तुमचे प्रिंट मीडियाचे लोक त्या ठिकाणी मतदानासाठी प्रत्येक टेबलवरती बसून आहेत पण या ठिकाणी प्रशासनाची भूमिका अशी आहे की एक जरी चिठ्ठी तुम्ही पाडली आणि एक जरी मत पोल झाला तरी तुम्हाला आम्ही या ठिकाणी कारवाईला सामोरं जावं हो लागेल आम्ही सगळ्या फोर्स उपस्थित आहे तर आता आम्ही सगळ्यांनी विचार करून त्या ठिकाणी मी पाच चर्चा करेन आणि त्यानंतर आमचा निर्णय तुम्हाला सांगितला जाईल पोलीस प्रशासनाबरोबर चर्चा सुरुवातीला गेली पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी एक भी मतदान पोल केलं तर आम्ही हे साहित्य तुमचं मतपत्रिका असतील मतपेटी असतील आम्ही सगळं गुंडाळून घेऊन जाणार आहोत तुमच्यावर सगळ्यावरती आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत आम्ही अगोदर चव्वेचाळीस कला पुकारलेला आहे आता या प्रशासनाच्या भूमिके संबंधी सगळ्या गावकऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करण्यात आली गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर मतदानच करू देत नसतील ते आपण पेट्या धरून ठेवणार आणि ते हिसकावून घेतील यामध्ये गोंधळ उडेल आणि त्याचे झटापट होईल आणि झटापटीमध्ये लोक निघून जातील जी मतदानाची प्रक्रिया आहे किमान पंधराशे मतदान तरी पोल होण्याशिवाय या ठिकाणचा रिझल्ट येऊ शकत नाही आणि ते पंधराशे मतदान या ठिकाणी मला होणार होतं परंतु प्रशासनाच्या या भूमिकेमुळं या ठिकाणी मतदानच करू द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं हा पोलिसांनी इथं सगळा केलेला प्लॅन आहे त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा गावकऱ्याबरोबर बरोबर चर्चा केल्यानंतर निर्णय घेतलेला आहे आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये प्रांत कार्यालय अशी किंवा अजून जिथं सुयोग्य न्याय मागण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी ताकदीनं पंचवीस ते पन्नास हजार लोकांचा या तालुक्यातला जो आक्रोश आहे हे निवडणूक आयोगापर्यंत या न्याय या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा ताकतीने प्रयत्न करू आणि यामध्ये मात्र न्याय मिळाल्याशिवाय हा उत्तमराव जानकर थांबणार नाही एवढंच मीडियाच्या माध्यमात तुमचं मला सांगतो नाही नक्कीच या गावामध्ये जे मतदान झालंय ते पंधराशे चौदाशे मतदान मला आणि पाचशे दोन मतदान हे समोरच्या उमेदवाराला झालेलं आहे मी त्याची सगळी प्रक्रिया पूर्णपणे या तालुक्यातला अभ्यास केलेला आहे आणि असा असताना त्याला दहाशे तीन म्हणजे दुप्पट मतं दाखवलेले आहेत म्हणजे त्याची ती शिष्टीमच होती की दुप्पट मतं करायची त्या ठिकाणी आम्हाला होती या गावाचा आक्रोश होता या गावाला बघायचं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही दिलेलं मध्ये इव्हीएम मधून उत्तर जाता दुसऱ्याला का गेलं आणि त्याची पडताळणी करण्यासाठी खर तर शासनानं ही सकाळ याची भूमिका घ्यायला पाहिजे होती प्रशासनानं घ्यायला पाहिजे होती पोलिसांनी घ्यायला पाहिजे होती परंतु प्रांताने जमावबंदीचे आदेश काढले तहसीलदारांना ही निवडणूक प्रक्रिया घेता येणार नाही अशा पद्धतीचे आदेश काढले आणि पोलिसांनी या ठिकाणी साहित्य सगळं आम्ही तुम्ही एक मत टाका तुम्ही मत टाकल्याबरोबर आम्ही तुमचं साहित्य घेऊन जाणार आणि त्या ठिकाणी नक्कीच सरकार घाबरते की ही प्रक्रिया होऊ देत नाही आणि मग तुम्हाला न्याय मागायचा कसा ही साधी प्रक्रिया होती आणि या साध्या प्रक्रियेतन तुम्हाला सगळे उमेदवार महाराष्ट्रातले असतील सरकार असतील ते सगळे जे पुढे चित्र जाणार होत सगळ्या चॅनलची मीडिया या ठिकाणी तुमच्या समक्ष लाईव्ह पद्धतीने मतदान होणार होत आणि प्रशासनानं मतदान करू दिलं असतं हे चित्र महाराष्ट्राच्या समोर हो यावं यासाठी मी रात्र झोपून या ठिकाणी आधार देण्यासाठी या लोकांना एक विश्वास देण्यासाठी मी रात्रभर या चढेवरती झोपलो होतो सगळं गाव एक हजार लोक झोपले होते पण एक हजारातले लोक आता पोलीस असल्यामुळे तीन चारशेच लोक या ठिकाणी आहेत बाकीचे लोक यायला तयार नाहीत आणि जर आले तर या ठिकाणी पोलिसाबरोबर झटापट करण मुलं शाळेमध्ये जाणं आणि त्यातून जो रिझल्ट आहे मला जो पंधराशे मतं पोलिंग झाल्याशिवाय निघत नाही तो घेता येत नाही म्हणून या ठिकाणी थांबण्याचा था निर्णय गावकऱ्याबरोबर चर्चा करून आम्ही नक्कीच नक्कीच जे इथं घडलं तेच राज्यामध्ये घडलेलं आहे आणि इथं सुद्धा एक मत बीजेपीला गेल्याशिवाय दुसरं मत ट्रान्सफर होत नव्हतं त्यामुळे त्यांना चोपन्न हजार मतं पडली की एक लाख आठ हजार झाली म्हणजे प्रत्येक मताला मल्टीपाय म्हणजे एकाच एक असा फॉर्म्युला या ठिकाणी होता आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं या ठिकाणी जो विरोध केला जी या ठिकाणी पडताळणी करू दिली नाही अशीच याच गावात नाही दहा गावामध्ये जरी अशा पद्धतीनं आपण बूथ लावले आणि साधी प्रक्रिया सुफी प्रक्रिया गाव स्व खर्चा करते त्याच्यामध्ये काय कुणाला शासनाचा खर्च आहे कुठं पोलीस प्रशासन आम्ही मागतोय बंदोबस्त मागतोय असं काही नव्हतं परंतु शासनाने या ठिकाणी अडवणूक केलेली आहे निश्चितपणानं न्याय हा कोणत्याही परिस्थितीत उत्तमराव जानकर न्याय मिळवल्याशिवाय राहणार काय पुरावे ते मी तुम्हाला एक वीस दिवसानंतर शंभर टक्के दाखवणार आहे आणि ते लाईव्ह पद्धतीने दाखवले जातील तेवढ्यासाठीच हा साथ गावकऱ्यांचा अटास होता आणि मला सुद्धा बघायचं होतं त्यासाठी मी एक रात्र मुक्कामाला या ठिकाणी येऊन थांबलेलो होतो धन्यवाद परंतु प्रशासन हे त्यांच्या मतदान करू देणार साधारणपणे अर्ध्या दोनशे अडीचशे तरी सुद्धा अजून या प्रशासनाची भूमिका काय म्हणून आपण थांबलेलो होतो परंतु प्रशासन कोणत्याही परिस्थितीमध्ये परवानगी देत नाही आणि दहशतीमुळं आम्हाला आना, पोल झाल्याशिवाय आमची छाननी त्या ठिकाणी होत नाही आणि लोक महिला या मध्याला यायला तयार होत नाहीत म्हणून आम्ही या ठिकाणी दुसरी मार्ग अवलंबणार आहोत ही लढाई आम्ही सोडणार नाही यापुढेही वेगवेगळ्या पद्धतीनं न्यायालयीन ना, पद्धतीनं ही लढाई लढली जाईल आणि त्या ठिकाणी गावकऱ्यावरती जो हो ना गावकऱ्यांनी जेही जे पद्धतीनं त्यांचा रोष व्यक्त केला त्यांनी गेली आठ दिवस तयारी केली सगळ्या प्रकारचं या ठिकाणी खर्च दोन तीन लाख रुपयाचा खर्च केला मंडप घातला त्यांनी पेट्या साहित्य सगळं या ठिकाणी जमा केलेलं होतं आणि मीडियाची तुमचे प्रिंट मीडियाची लोक त्या ठिकाणी मतदानासाठी प्रत्येक टेबलवरती बसून आहेत पण या ठिकाणी आणि प्रशासनाची भूमिका अशी आहे की एक जरी चिठ्ठी पाडली आणि एक जरी मत बोललं तरी तुम्हाला आम्ही या ठिकाणी कारवाईला सामोरं जावं लागेल आम्ही सगळ्या फोर्स या ठिकाणी उपस्थित आहे तर आता आम्ही सगळ्यांनी विचार करून त्या ठिकाणी गावकऱ्यांशी मी पाच मिनिटं चर्चा करेन आणि त्यानंतर आमचा निर्णय तुम्हाला सांगितला जाईल पोलीस प्रशासनाबरोबर चर्चा केली गेली पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी तुम्ही एक बी मतदान पोल केलं तर आम्ही हे साहित्य तुमचं मतपत्रिका असतील मतपेटी असतील आम्ही सगळं गुंडाळून घेऊन जाणार आहोत तुमच्यावर सगळ्यावरती आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत आम्ही आता या प्रशासनाच्या भूमिके संबंधी सगळ्या गावकऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करण्यात आली गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर मतदानच करू देत नसतील ते आपण पेठ्या धरून ठेवणार आणि ती इसकावून घेतील यामध्ये मंडळ उडेल आणि त्याचे झटापट होईल आणि झटापटीमध्ये लोक निघून जातील जी मतदानाची जी प्रक्रिया आहे किमान पंधराशे मतदान तरी पूर्ण होण्याशिवाय या ठिकाणचा रिझल्ट येऊ शकत नाही आणि ते पंधराशे मतदान या ठिकाणी मला होणार होत परंतु प्रशासनाच्या या भूमिकेमुळे या ठिकाणी मतदानच करू द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं हा पोलिसांनी इथं सगळा केलेला प्लॅन आहे त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा गावकऱ्याबरोबर चर्चा केली निर्णय घेतलेला आहे आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये प्रांत कार्यालय असेल किंवा अजून जिथं सुयोग्य न्याय मागण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी ताकदीनं पंचवीस ते पन्नास हजार लोकांचा या तालुक्यातला जो आक्रोश आहे हे निवडणूक आयोगापर्यंत या न्याय व्यवस्थेपर्यंत या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा ताकदीनं प्रयत्न करू आणि यामध्ये मात्र न्याय मिळाल्याशिवाय हा उत्तमराव जाणकार थांबणार नाही एवढंच हे याच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो سلام جي سلام جي سلام جي मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर न्याय मिळेल असा प्रकारचा विश्वास कसा काय वाटतो अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला नाही नक्कीच या गावामध्ये जे मतदान झालंय ते पंधराशे चौदाशे मतदान मला आणि पाचशे दोन मतदान हे समोरच्या उमेदवाराला मी त्याची सगळी प्रक्रिया पूर्णपणे या तालुक्यातला के अभ्यास केलेला आहे आणि असा असताना त्याला दहाशे तीन म्हणजे दुप्पट मतं दाखवलेली आहेत म्हणजे त्याची ती सिस्टीमच होती की दुप्पट मत कशा पद्धतीने ट्रान्सफर करायची आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला ही पडताळणी करायची होती या गावाचा आक्रोश होता या गावाला बघायचं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही दिलेलं मत जे ईव्हीएम मधून उत्तमराव जानकारला न जाता दुसऱ्याला का गेलं आणि पडताळणी करण्यासाठी खर तर शासनानं ही सकाळची भूमिका घ्यायला पाहिजे होती प्रशासनानं घ्यायला पाहिजे होती पोलिसांनी घ्यायला पाहिजे होती परंतु प्रांताने प्रांता जमावबंदीचे आदेश काढले तहसीलदारने ही निवडणूक प्रक्रिया घेता येणार नाही ना अशा पद्धतीचे आदेश काढले आणि पोलिसांनी या ठिकाणी तुमचं साहित्य सगळं आम्ही तुम्ही एक मत टाका तुम्ही मत टाकल्याबरोबर आम्ही तुमचं साहित्य घेऊन जाणार आणि त्या ठिकाणी नक्कीच सरकार घाबरते की ही प्रक्रिया होऊ देत नाही आणि मग तुम्हाला न्याय मागायचा कसा ही साधी प्रक्रिया होती आणि या साध्या प्रक्रियेतनं तुम्हाला सगळे उमेदवार महाराष्ट्रातले असतील सरकार असतील पुढे चित्र जाणार होत तुम्ही सगळ्या चे चॅनलची मीडिया या ठिकाणी तुमच्या समक्ष लाईव्ह पद्धतीने मतदान होणार होत आणि प्रशासनानं जर हे मतदान करू दिलं असतं तर हे चित्र महाराष्ट्राच्या समोर यावं यासाठी मी रात्र झोपून या ठिकाणी लल लल आधार देण्यासाठी या लोकांना एक विश्वास देण्यासाठी मी रात्र या चटेवरती झोपलो होतो सगळं गाव एक हजार लोक झोपले होते पण एक हजारातले लोक आता पोलीस असल्यामुळे तीन चारशेच लोक या ठिकाणी आहेत बाकीचे लोक यायला तयार नाहीत आणि जर आले तर या ठिकाणी पोलिसाबरोबर झटापट करणं मुलं शाळेमध्ये जाणं आणि त्यातून जो रिझल्ट आहे मला जो पंधराशे मतं पोलिंग झाल्याशिवाय निघत नाही तो घेता येत नाही म्हणून या ठिकाणी थांबण्याचा था निर्णय गावकऱ्या बरोबर चर्चा करून नक्कीच नक्कीच जे इथं घडलं तेच राज्यामध्ये घडलेलं आहे आणि इथं सुद्धा एक मत बीजेपीला गेल्याशिवाय दुसरं मत ट्रान्सफर होत नव्हतं त्यामुळे त्यांना चोपन हजार मतं पडली की एक लाख आठ हजार झाली म्हणजे प्रत्येक मताला मल्टीपाय म्हणजे एकाच एक असा फॉर्म्युला या ठिकाणी होता आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं या ठिकाणी जो विरोध केला जी या ठिकाणी पडताळणी करू दिली नाही अशीच याच गावात नाही मी दहा गावामध्ये जरी अशा पद्धतीनं आपण बुथ लावली आणि साधी प्रक्रिया सुफी प्रक्रिया गाव स्व खर्चा करत आहे त्याच्यामध्ये काय कोणाला शासनाचा खर्च आहे कुठं पोलीस प्रशासन आम्ही मागतोय बंदोबस्त मागतोय असं काहीही नव्हतं परंतु शासनाने या ठिकाणी अडवणूक केलेली आहे निश्चितपणानं न्याय हा कोणत्याही परिस्थितीत उत्तमराव जानकर न्याय मिळवल्याशिवाय राहणार आरोप करता की अशा अशा प्रकारे मत ट्रान्सफर झाले काय पुरावे ते मी तुम्हाला एक ते वीस दिवसानंतर शंभर टक्के दाखवणार आहे आणि ते लाईव्ह पद्धतीनं दाखवले जातील तेवढ्यासाठीच हा गावकऱ्यांचा होता आणि मला सुद्धा बघायचं होतं त्यासाठी मी एक रात्र मोकामाला या ठिकाणी येऊन थांबलेलो होतो धन्यवाद परंतु प्रशासन हे त्यांच्या पद्धतीनं तुम्हाला मतदान करू देणार साधारणपणे अर्ध्या तासामध्येच मतदान प्रक्रियेला आपण सुरुवात करणार होतो दोनशे अडीचशे लोक त्या ठिकाणी जमलेले तरी सुद्धा अजून का या प्रशासनाची भूमिका काय म्हणून आपण थांबलेलो होतो परंतु प्रशासन कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी परवानगी देत नाही आणि दक्षतेमुळे आम्हाला किमान पंधराशे मतदान तरी पोल झाल्याशिवाय आमची छाननी त्या ठिकाणी होत नाही आणि लोक महिला या मतदानाला यायला तयार होत नाहीत म्हणून आम्ही या ठिकाणी दुसरे मार्ग अवलंबणार आहोत ही लढाई आम्ही सोडणार नाही यापुढेही वेगवेगळ्या पद्धतीनं न्यायालयीन पद्धतीनं ही लढाई लढली जाईल आणि त्या ठिकाणी आ...